क्वालिटी अगदी भारी येणार आहे. छान क्वालिटीमध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करू शकता. तसे प्रॉडक्ट तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरीमधनं मिळणार आहे. ग्लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे आणि ही बॉर्डर तुम्ही पाहू शकता, अगदी भारी आणि छान प्रमाणामध्ये तुम्हाला इथे बॉर्डर सुद्धा मिळते. हा जो कॉन्सेप्ट आहे अगदी भारी आणि छान, म्हणजे हा जो कॉन्सेप्ट आहे तुम्हाला कुर्ती मिळणार आहे आणि सेम टू सेम टोन मध्ये बॉटम मिळणार आहे. हे पूर्ण आणि हे जे कुर्ते आहेत ना, हे ड्रेस मटेरियल जे आहेत ना, खूप चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती पुन्हा आलेली आहे नवीन कलेक्शन घेऊन. आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवणार आहे ते कलेक्शन जे महिलांना खूप आवडतात, कारण की कम्फर्ट झोन मध्ये ते पर्टिक्युलर हे कलेक्शन घालू शकतात. अशा पद्धतीचे कपडे आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ड्रेस मटेरियलचे कलेक्शन खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतात आणि जो माल विक्री होतो त्याच्यामध्ये तुम्हाला नफा मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. फायद्याचा आणि नफाचा उद्योग करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा ठेक भेट घ्या. Raghukul Textile Market, कमेला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor. चला जाऊया कलेक्शन पासून, पुन्हा संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. ड्रेस मटेरियलचे कलेक्शन कशा पद्धतीने तुम्ही विक्री करू शकता ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवते अगदी छान बनारसी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला पैठणी साडीचा जो लुक येतो तशा पद्धतीची कुर्ती आणि हे पुन्हा स्टिच येणार आहे. जर तुम्हाला अनस्टिच पाहिजे तर अनस्टिच सुद्धा मिळणार आहे आणि हे खूप सुंदर डिमांडेड प्रॉडक्ट आहेत, चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होतात तशा पद्धतीचे हे कलेक्शन राहणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहेत का जे बॉलिवूडमध्ये पण चांगल्या प्रमाणामध्ये घातलेले आहे. श्रद्धा कपूर तुम्ही खूप चांगल्या प्रमाणामध्ये त्यांना ओळखत असाल आणि ते बॉलिवूड ऍक्टर्स त्यांनी जर असे कलेक्शन घातले तर तुम्ही विचार करा आणि असे कलेक्शनची डिमांड किती असते. मित्रांनो, जे डिमांडेड प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला मिळणार आहे अजमेरा फॅशनकडे आणि खूप सुंदर लुक बी अगदी भारी येतो. मग तशा पद्धतीच्या ड्रेस मटेरियल जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा ड्रेस पाहिजे असेल, कुर्ती पाहिजे असेल, सरारा घरारा पेप्लोन लेहंगा, ड्रेस मटेरियल, कुर्ती काही पाहिजे असेल, कपड्याची व्हेरायटी A to Z तुम्हाला इथं मिळणार आहे. रुमाल बसणार ते तुम्हाला साडी फॉलचे collection one of destination Ajmera fashion मध्ये मिळणार आहे. दुपट्टाचा लुक पाहू शकता, लेंथ आणि विथ पण तुम्ही पाहू शकता, परफेक्टली तुम्हाला लेंथ आणि विथ मिळते आणि इथे जेकार्डची डिझाईन सुद्धा तुम्हाला मिळते. ह्याच्यानंतर मी तुम्हाला कपड्याची क्वालिटी दाखवणार आहे. हे पहा, क्वालिटी अगदी भारी येणार आहे. छान क्वालिटीमध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करू शकता. तसे प्रॉडक्ट तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरीमधनं मिळणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे ग्लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेली ड्रेस मटेरियलचं कलेक्शन. ब्लॅक कलर चार्ट आणलेला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण डिझाईन तुम्ही पाहू शकता, सिक्वेन्सनी पूर्ण भरलेली आहे आणि इथेही मध्ये तुम्हाला डिझाईन सिक्वेन्सची मिळते आणि ग्लिटरी थ्रेडवर्कचं काम मिळते. आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला पायपिंग मिळते, कपडा तुम्हाला जॉर्जेट मिळणार आहे, ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे. लेंथ तुम्हाला मी सांगते 2.5 मीटरची लेंथ राहणार आहे, परफेक्टली लेंथ बॉटममध्ये, दुपट्ट्यामध्ये आणि त्याच्यासोबत कुर्त्यामध्ये मिळणार आहे. आणि असे कलेक्शन घालायला खूप चांगलं म्हणजे लुक आपलं चांगलं येतं तशा पद्धतीचं हे कलेक्शन, म्हणून आजच्या टायमामध्ये महिला हे सर्व कलेक्शन घालत असतात. तर ह्याचा दुपट्टाही तुम्ही पाहू शकता, अप्रतिम क्वालिटी आणि अप्रतिम डिझायनर दुपट्टा तुम्हाला मिळते. हे पहा, ग्लिटरी थ्रेडवर्कचं काम झालेलं आहे आणि ही बॉर्डर तुम्ही पाहू शकता, अगदी भारी आणि छान प्रमाणामध्ये तुम्हाला इथे बॉर्डर सुद्धा मिळते. त्याच्यानंतर आपण पाहूया थोडंसं नॉर्मल बेसिसचं कलेक्शन. म्हणजे हे पूर्ण कलेक्शन जर तुम्हाला व्यवसायाला सुरू करायचं असेल तर असे कलेक्शन मेंटेन करा, थोडेसे नॉर्मल पाहिजे, म्हणजे कोणी घेऊ शकतो, कमीत कमी रेंजचे कलेक्शन. आमच्याकडे 102 रुपयापासून ड्रेस मटेरियलचे कलेक्शन सुरू आहे, 49 पासून कुर्तीचे कलेक्शन सुरुवात होते. किड्स वेअरचे कलेक्शन 11 रुपयापासून आहेत आणि जर तुम्ही लेडीज अंडर गार्मेंटचा बिझनेस करताय तर 19 रुपयापासून चालू होते. आणि फॉल अस्तर किंवा मॅचिंग सेंटर उघडायचा विचार करताय तर तुम्हाला 5 रुपयापासून कलेक्शन सुरू होते. मित्रांनो, हे 5, 10, 20, 25 हे सुरुवाती रेंज आहे. त्याच्यानंतर ती व्हेरायटी खूप गरजेचं असतं कस्टमरांना दाखवायला, कारण की त्याच्यामध्ये आपण मार्जिन ॲड करू. चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करायचं असेल तर शून्यपासून सुरुवात करायला लागते. आपण शून्यपासून सुरुवात केलेली वस्तू का विकताय तर तुम्ही विचार करा, धीरे धीरे तो आकडा वाढणार आहे. आणि जर तुम्ही डायरेक्टली आकड्यावर फोकस करणार, 10 किंवा 100 आकडा तुम्ही फोकस कराल तर झिरोची जी व्हॅल्यू आहे ते तुम्हाला समजायला खूप महत्त्वाचं होणार आहे आणि ती वस्तू का तुम्हाला धीरे धीरे स्टेप बाय स्टेप समजेलच समजेल. तर सुरू करा झिरोपासून. तुम्हाला संपूर्ण कलेक्शन अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे. कमी रेंजपासून हॅवी रेंजपर्यंत, हॅवीपासून तुम्हाला अजून सुद्धा मीडियम रेंजपर्यंत तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. हा बॉटमचा कलेक्शन राहणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जो दुपट्टा मिळणार आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. हा जो कॉन्सेप्ट आहे अगदी भारी आणि छान, म्हणजे हा जो कॉन्सेप्ट आहे तुम्हाला कुर्ती मिळणार आहे आणि सेम टू सेम टोन मध्ये बॉटम मिळणार आहे. हे पूर्ण फोल्ड आहेत आणि हे फोल्ड जे आहेत ना एकदम भारी फोल्ड, म्हणजे इस्त्री वगैरे केलेली असते म्हणून ते इस्त्री वगैरे खोलत नाहीये. जर तुम्हाला असे कलेक्शन भरपूर पाहायचे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही संपूर्ण कलेक्शन पाहू शकता, कारण की PDF आम्ही जेव्हा बनवतो ना तेव्हा पूर्ण कलेक्शन ओपन करून दाखवतात, त्याच्यानंतर प्रेस वगैरे करून पुन्हा फोल्ड करता, म्हणजे तुम्हाला प्रॉडक्ट गॅरंटेड मिळणार आहे, ते लक्षात घ्या. तसेच प्रॉडक्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला बांधणीचा टचअपचा दुपट्टा मिळणार आहे आणि अगदी सॉफ्ट कपडा राहणार आहे, अगदी माऊ कपडा. हा पहा, अगदी माऊ कपड्यामध्ये तुम्हाला ही वस्तू का मिळते आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. बांधणीचा टचअप खूप चांगला लुक देत असतो, तशा पद्धतीचे हे कलेक्शन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जॉर्जेट बेसमध्ये तुम्हाला जर एम्ब्रॉयडरीचं काम पाहायचं असेल, तसं कलेक्शन पाहिजे असेल तेही मिळणार आहे. आणि हे जे कुर्ते आहेत ना, हे ड्रेस मटेरियल जे आहेत ना, खूप चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही विक्री करू शकता. मित्रांनो, पर्टिक्युलर हे पीस जे आहेत ना कमीत कमी आणि स्वस्त स्वस्त तुम्हाला इथे मिळते, म्हणून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला बॉटम सुद्धा मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुपट्टाही मिळणार आहे. सिफोनचा दुपट्टा राहणार आहे आणि त्याच्यामध्ये कट तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी छान आणि बारीकीने कटची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते आणि असे कलेक्शन कस्टमरांना आवडलेले आहेत आणि पसंतीचे झालेले आहेत, म्हणून तशी कलेक्शनचा व्यवसाय करा ज्याच्यामध्ये तुम्ही नफा नक्कीच घेणार. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, तेरवा नाही, रोज तुम्ही कंटिन्यू हा बिझनेस करणार तर रोज तुम्हाला काही ना काही नफा मिळणारच मिळणार, कारण की कपड्याचा व्यवसाय एव्हरग्रीन आणि सक्सेसफुल आहे. आपल्याला आजही कपडे लागणारे, उद्याही लागणारे, परवाही लागणारे, येणाऱ्या कालात पण लागणारे आणि गेला तो कालामध्ये पण आपण हे कपडे वेअर केलेले होते. म्हणून कपड्याची डिमांड खूप प्रमाणामध्ये विकसित झालेली आहे. म्हणून जर तुम्ही असा व्यवसाय करा ज्याच्यामध्ये तुम्ही चांगला नफा घेऊ शकता, तशा व्यवसायासाठी अजमेरा फॅशनला भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन पाहून त्याच्यानंतर व्हिडिओ कॉलच्या फॅसिलिटीनी पण तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता कलेक्शन जास्त आवडला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण की कलेक्शन खूप सर्व अवेलेबल झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे अजून एक कलेक्शन विस्को फॅब्रिकमध्ये अगदी छान आणि सुंदर डिझायनर पण तुम्हाला कलेक्शन इथे मिळत आहे. दुपट्टा तुम्ही पाहू शकता, तर दुपट्ट्याचा जो कॉन्सेप्ट आहे तो तुम्ही पहा, अगदी छान आणि वन साइड दुपट्टा खूप भारी दिसणार तशा पद्धतीचा हा कलेक्शन राहणार आहे. डिझाईन ही तुम्हाला अगदी भारी मिळणार आहे. सुंदर कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे. पर्टिक्युलर संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही, म्हणून थोडेफार सॅम्पल दाखवते. सॅम्पल आवडतंय, कलेक्शन आवडतंय तर सबस्क्राईब करा चॅनलला अशाच प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन पाहायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.